कोल्हापूर महाराष्ट्राची परंपरा आणि इतिहास जोपासणारं शहर, निसर्गानं भरभरून दान दिलेलं शहर. पण दरवर्षी पावसाळा आला की भीती, नुकसान आणि असहाय्यता यामध्ये अडकणारं शहर. कारण पंचगंगा नदीचा पूर आणि त्यामुळे होणारं शेती, घरं, जनजीवन यांचं नुकसान. पण Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाले आणि कोल्हापूर शहरासाठी ठोस निर्णय झाले. त्यातीलच एक निर्णय म्हणजे कोल्हापूर पूर नियंत्रण यंत्रणा. हा केवळ प्रकल्प नाही, तर तो कोल्हापूरकरांच्या सुरक्षिततेचा भक्कम कवच आहे. यामध्ये नदीपात्र सुधारणा, अडथळे काढून प्रवाह मोकळा करणं, बंधारे, संरक्षण भिंती आणि वैज्ञानिक पद्धतीनं केलेलं पूर नियोजन याचा समावेश होतो. या सर्व बाबींचा परिणाम स्पष्ट आहे. पुराची तीव्रता कमी होतीये, नुकसान आटोक्यात येत आहे. ही फक्त तात्पुरती मलमपट्टी नाही, ही आहे दीर्घकालीन पूर नियंत्रणाची दृष्टी. कारण देवेंद्रजी फडणवीसांसाठी विकास म्हणजे फक्त रस्ते नाही, तर माणसाचं जीवन सुरक्षित करणं, सुखी करणं म्हणजे विकास. कोल्हापूर आज अधिक सुरक्षित झालंय, कारण देवेंद्रजी फडणवीसांनी धाडसी निर्णय घेतले. म्हणूनच लक्षात ठेवायचंय, विकासाची दिसतीये गती, म्हणूनच विश्वासाची भाजपा महायुती.